तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या alltypevideo channel मध्ये. तर बघू शकता तुम्ही आता आता आंघोळ्या बिंघोळ्या झाल्यात आमच्या सगळ्या.
नमस्कार. थांबा थांबा, विमान विमान, थांबा थांबा थांबा
हे बघा, हे बघा आता खाली बसा. हा बसा खाली.
थांबा थांबा, स्टँड लाव, स्टँड.
हा म्हणा. हा
चला नमस्कार, मग स्वागत होते. आता मी मॅगी
एका प्लेटीत देऊ का वेगळं वेगळं देऊ?
वेगळे वेगळे हे बघा, बघू शकता आता आम्हाला केली खायला मॅगी बायकोनं. काय सकाळ सकाळ मॅगीवरच आपला कार्यक्रम करायचा, दिवसभर तसंच उपाशी राहायचं का नाही?
मग मग
हा
हा हा का
मग तुम्हाला गाणं लागतो, मॅगी गाणं तुम्हाला तुम्हाला मॅगी गाणं लागतो.
बघायचं आता. चला आता काय, हा
हा
प्लेट द्या बाळा.
बसा, मांडी घाला, मांडी घालून बसा मस्त पैकी.
त्या दोन प्लेट किती? दोन दे.
आपल्याला खायचे आता काय खायचे?
मग आता मतलब
मॅगी खायची. हे बघू शकता मॅगी.
ते ते कशाला?
मतलब तुला तुला मॅगी करायला जातो.
हा
माझं होते जरा जरा आपण डझन राफिंचे छत्र्याचं वाघाचं काय दोन खंबे. आम्ही पहिले आमच्या कासूंच्या कुस्तीचं कुठल्याचं दोन पोरीचं रंगसिंचला
लय भारी गाणं म्हणता तुम्ही.
चांगले का?
आता हे बघू शकता दादा, पॅन्टी चेन लावा, व्यवस्थित बटन लावा रे. हा हा तुला काय केलं असलं?
मला काय नाही,
हा
मला काय नाही केलं करायचं.
का बरं करायचं ना काहीतरी चांगलं चांगलं करून खा.
हो तेच ना,
हम्म चांगलं चांगलं करून खा तुम्ही.
बघा ते शब्द बाहेर पडते वाट बघत होते तुम्ही.
शब्दाच्या बाहेर काय लावा? शब्द बाहेर पडायच्या आधी तुमचं जीवन बाहेर पडतं ना करून.
माझी मिशा बघा कसे दिसत.
निशा कशा नाही बघितलं ना?
नाटकाला काय खालकू.
Thank you. हा झालं का चप्पल दादा?
अजून घालते.
उठा उठा, चला पाठीने या. आमचं इथं काय चाललंय काय नाही तुम्हाला कळतं का? हा आहे का?
तर नमस्कार, स्वागत होते चॅनलमध्ये.
चला पटपट नाश्ता करायला आम्हाला या आता
मग चमच केलं केलं
नाश्ता.
त्याला काटा चमचे गेला तिने बी.
ए चिली का तिली बी का शिली बी
ते
मॅगी खायची आम्हाला आता काय.
मग मला मॅगी खायची ना आता मला छान लागते.
हा हो
पप्पाला
बोलून बोलून
तुम्हाला बघा किती पाहिजे. तुला बस खायचं
हा
आणि सूप
नुसता आली
तर बघा आता हे पहा आता काय आहे, सूप आहे.
सूप आहे.
आता मॅगी दिली बायकोनं करून, मॅगीवर दिवस काढायचा आता. आणि दुसरी गोष्ट, ए काय करायला तू?
का
काय करताय? तोंड घालतो काय तू?
मग हम्म हा काय नाही.
हा हा पिलू, हम्म, काय चाललंय? हम्म गरम आहे मॅगी. हा तोंडाला चटके बसतील, व्यवस्थित खा. तू काय करायला लागली?
चहा तुम्हाला
खायच्या आधीच
आता आता चहा बनव बाबाला.
बघू शकता. बघू शकतो बा तुम्ही मॅगी काय खायला येणार मिशा आहेत म्हटल्यावर.
बाबा चहा बन. बाबा चहा बन ना.
त्या मिशामुळे लय खायला त्रास व्हायला लागलाय मला. पण काय करता आता, इलाज नाही ना, कसं तरी ऍडजस्ट करून खावं लागते का नाही पिलू?
हा.
बघा मॅगीची वाफ निघते बरं का.
मॅगीचे बॉक्स छान.
ही जर वाफ तोंडात गेल्यावर काय होईल माणसाचं, काय होईल रे? बरं चला मंडळी, आता बाय मित्रांनो.
बाय. बाय.